हाय, गुड आफ्टरनून. तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज गुड आफ्टरनूनपासून सुरुवात केली. ब्लॉग माझा सकाळी शूट होतो मॉर्निंगला, पण तुमच्यापर्यंत पोचायला जातो आफ्टरनूनला. त्यामुळं म्हटले आजपासून आफ्टरनूनच म्हणणार. शुभ दुपार सर्वांना. तर आता माझी सकाळची कामं सुरू झाली होती आणि सध्या 2 दिवस झाले माझे ब्लॉग आले नाही. तर ते सांगते का नाही आले, तर मी सांगितलं की आरवी खूप जास्त तापली होती. तर एवढे दवाखान्यामध्ये नेऊन तिला काही फरक पडला नाही. शेवटी तिला पुन्हा डॉक्टर चेंज करावा लागला आणि मग तिकडे गेलो तर तिथं असं सांगण्यात आलं की तिला टायफॉईड लक्षणं आहेत. 2 दिवस जर तिला अजून ताप उतरला नाही तर तिला ॲडमिट करावं लागेल. मी मागच्या वेळेस सुद्धा ही गोष्ट शेअर केली आहे की लोणावळ्यामध्ये लहान मुलांचा डॉक्टर म्हणजे नाहीच आता म्हणावं असं की बाबा एकदा नेलं आणि पुन्हा न्यावं लागलं नाही की बाळ एकदम आपलं बरं झालंय असं होतच नाही. आता जे लोणावळ्याच्या आसपास असतील त्यांना माहीत असेल की पहिले एक खंडेलवाल म्हणून डॉक्टर होते. म्हणजे काय माहीत त्यांचा काय गुण होता, म्हणजे मला सुद्धा तिथंच ट्रीटमेंट होती लहान असल्यापासून, पण आता ते एजनुसार ते पेशंट घेत नाही, म्हणजे दवाखाना बंद आहे त्यांचा, कारण वय झाले आता तेवढं त्यांना होत नाही. पण त्यांच्याकडनं ना एकदा जर आपलं मूल घेऊन आलं की पुन्हा न्यावं लागत नव्हतं. पण आता मी पाहते ना की कमीत कमी 2-3 वेळा नेईल तरी पण पोरांना फरक पडत नाही. आणि ही कंप्लेंट फक्त माझी एकट्याचीच नाही, म्हणजे जेव्हा मी दवाखान्यात जाते आजूबाजूला जेव्हा लोक बसलेले असतात ना ते पण हेच म्हणत असतात की बाबा असं होतच नाही की एकदा नेलंय आणि पोरं लगेच बरं झाले. ते पहिले खंडेलवाल डॉक्टर होते त्यांच्याकडे असं नव्हतं, म्हणून एकदा पोरं नेली की लगेच बरं वाटायचं. तर आता बघू, आरवीला टायफॉईड सांगितलंय. तर आता जेव्हा मी व्हिडिओ शूट करते तर तिला 2 दिवस जे बरं वाटण्याचा पिरियड आहे तो अजून झालेला नाही. 2 दिवसात नाही बरं वाटलं तर तिला मग पुन्हा ॲडमिट करावं लागणार. तर ह्या आठवड्यामध्ये ह्या महिन्यामध्ये दवाखान्याने चांगलाच जीव काढला आणि कंटिन्यू ती माझ्या शेजारी मी तिला झोपवत असल्यामुळं आणि किती नाही म्हटलं तरी थोडीफार इकडे तिकडे वाफ लागते, तर त्याच्यामुळं ना काय झालंय, माझाही बोलायला घसा दुखतोय, पुन्हा तोंड पूर्णपणे कडू झाले आणि म्हणजे असं कणकणी आलं म्हणतात ना, तर तसं झालंय. सध्याचं क्लायमेटमुळे पण बरेचसे जण आजारी आहे, सध्या तापाची साथ चालू आहे म्हणतात. आणि मी जेव्हा गेलं तर तिथं बरेच जण तापाची साथ असल्यामुळं ॲडमिट वगैरे होतं. तर आत्ता इथं मी सकाळी उठले होते आणि हा दिवस सोमवारचा आहे, म्हणजे 2-3 दिवसानंतर तुम्हाला हा व्हिडिओ येतोय. मला काही एडिटिंगला टाईमच भेटला नव्हता, तर त्याच्यामुळे सकाळी उठले इथे नाश्ता बनवण्यासाठी घेतला होता, तर पावभाजी बनवावी म्हटले आणि तोपर्यंत इथं सर्व भांडी मांडायला घेतली. सध्या माझं काय झालंय माहिती आहे का, माझं संपूर्ण रुटीन पूर्णपणे बिघडलंय. म्हणजे कुठलीच कामं वेळेनुसार वेळेत होत नाही, सर्व उलट पालट कामं चाललेली आहेत. आत्ता ज्या ह्या दिवशी जो मी ब्लॉग शूट करत होते त्या दिवशी सोमवार होता आणि मी खूप वेळेस सांगितले सोमवार म्हटलं की आमची सकाळची खूप जास्त धावपळ असते, म्हणजे कसं घरामध्ये क्लिनिंग वगैरे सर्व करायचं असतं, पुसून वगैरे काढायचं होतं. आणि मी सकाळीला उठले मला आता उठायला इतका जास्त लेट होतोय ना की मी सांगू शकत नाही. म्हणजे 8 वाजतात, 8:30 वाजतात आणि तिथून पुढं आवरायचं म्हटलं ना, इतकी माझी धावपळ होते, म्हणजे वेळेत कामं आवरतच नाही. आता ते पुढे जाऊन सांगते की एवढं लेट का होतंय आणि त्यामुळे चिडचिड तर खूप जास्त होते. चेहऱ्यावरून दिसत असेल एकदम वैतागल्यासारखं झालं होतं. इथं उठले असेल 8, 8:15 वाजता मला जाग आली. म्हणजे जागच येत नाही. 7ला जरी म्हटलं तरी जाग येत नाही. 8 वाजता पण कोणीतरी असं बळ आवाज आला किंवा काय तर तेव्हा मला जाग येते. पहिलं असं नव्हतं, कारण पहिलं वेळेत झोपणं होतं, वेळेत उठणं होतं, त्यामुळे हा प्रॉब्लेम येत नव्हता. बरेच दिवस झाले मी सवयी बदलण्याचा प्रयत्न करते. तर सकाळी उठले आणि जे शॉप आहे कामशेत साईडला, तर त्यांचा फोन आला की त्यांच्या तिथं काहीतरी ऑफर आली आणि इमर्जन्सी व्हिडिओ काढायचे. त्यामुळं मग माझ्या इथं खूपच गोंधळ उडाला अचानक त्यांनी बोलवल्यामुळं.
तर गुड मॉर्निंग, आत्ताशी भेटते तुम्हाला. नाश्ता तयार झाला आहे. आरवी ते नाश्ता करते. आरवीची अजून आंघोळ, टायमिंग झाला आहे 11 वाजलेत. आज खूपच लेट झालं आहे. आरवी बसली ते. आरवी, गुड मॉर्निंग. नीट वाणी बोल, नीट. तिकडे गुड मॉर्निंग. ओके, तर आता नाश्ता करून घेते आणि मग बाकीची तयारी करते. पावभाजी खाते पहिले.
इथे घाईने कसा बसा नाश्ता तयार केला. त्याच्यानंतर म्हटले कपडे तरी ठेवून द्यावे, बेडशीट वगैरे चेंज करावं ना काही नाही तरी कमीत कमी उपवासाच्या दिवशी का होईना मी बेडशीट चेंज करते. एरवी जरी समजा इकडे तिकडे झालं तरी काही वाटत नाही. तर पहिलं सर्व ब्लँकेट्स वगैरे घडी मारून ठेवले आणि त्याच्यानंतर दुसरं बेडशीट टाकायला घेतलं. तर त्यांचा अचानक फोन आला की तुम्हाला यावं लागणार आहे. आणि उठले 8 वाजता, नाश्ता होईपर्यंत 8:30, सॉरी 9, 9:30 कसेही झाले आणि तिथून पुढे 10, 11 वाजता तर कमीत कमी निघावं लागणार होतं. काय होतं, सध्या मी जो काम सुरू केलेलं आहे तर त्याच्यामुळं काय होतंय, संध्याकाळचं माझं जेवण वगैरे भांडी होईपर्यंत वाजतात 11, 11:30 आणि तिथून पुढे मी झोपायला गेले की मग त्यांचं काय होतं की एडिटिंग कशी करायची, उद्या शूट कसं करायचं, व्हिडिओ कशा काढायच्या, हे सर्व गोंधळ चालू होतो. म्हणजे ते सांगायला सुरुवात करतात आणि त्यांची चूक नाही, दिवसभर तेवढा डिस्कशनसाठी वेळच भेटत नाही आम्हाला. म्हणजे इतकी घाई होती ना की आजचं काम आवरून घ्यायचं आणि तिथून पुढे घरी आलो का मग ते शॉपवरती निघून जातात. माझी जी रेग्युलर घरातली स्वयंपाक, भांडं, काही कामं असतील आरवीला भरवणं, ती चालू होतात. त्यामुळे आमच्या त्या दोघांना तेवढा प्रॉपर टाईम भेटत नाही की बाबा आम्ही कुठलं डिस्कशन करेल. मग संध्याकाळी 11, 11:30 वाजले, तिथून पुढे मग आम्ही एकमेकांसोबत की हा उद्या काय करायचं किंवा नवीन क्रिएटिव्ह काय शिकायचं, ह्या सर्व गोष्टी घेत बसतो. तर त्याच्यामुळे ना खूप जास्त लेट होतं झोपायला, म्हणजे ना त्यामुळे माझी झोपच सध्या पूर्ण होत नाही.
तर आता माझं झालं आहे आवरून, टायमिंग झालं आहे 12 वाजून 10 मिनटं झालेत आणि आता मी निघाली आहे जाण्यासाठी. तर इथं आरवीचीच तयारी झाली पॅक करण्याची, ते झाडून काढतात ते. तर सकाळची कामं झाली, पण आता जायचं आहे कामशेतला. तर मागच्या वेळेस ज्या शॉपमध्ये गेले होते, सॉरी मॉल येतो शॉप नाही, तर तिथंच माझं व्हिडिओचं काम आहे. तिथं काहीतरी ऑफर लागलेलं आहे, तर त्यांनी बोलवलं होतं, तर तेच निघाले. तर आरवीवरती लक्ष टाकतील ह्या. त्याच्यानंतर मी आता किती वाजता त्याला काय माहिती.
आता इथं डायरेक्टली मी संध्याकाळी घरी आल्यानंतर स्वयंपाक करायला घेतला होता. मशरूमची भाजी करायला घेतली होती. त्यांना सोमवार होता, त्यामुळं लवकर स्वयंपाक बनवायला घेतला. आता तिकडनं यायला मला वाजलेच ते 5:30-6 वाजले, 12 वाजता निघून गेले होते. तिथून पुन्हा घरी आल्यानंतर लगेच मी माझ्या स्वयंपाकाला लागले आणि ते त्यांच्या कामाला म्हणजे शॉपमध्ये निघून गेले. तर सध्या हेच चाललेलं आहे की मधला जो टायमिंग असतो 12:30, 12 वाजता मला निघून जाण्यासाठी आरवीचं स्कूलचं समजा स्कूल टाईम, आता स्कूलला नाही, जवळजवळ 8 दिवस झाले ते स्कूलमध्ये पाठवलेलं नाही तिला, कारण बरंच वाटत नाही तर कसं पाठवणार. तर असं तर मग 12-12:30 वाजता मला निघून जाईपर्यंत होतं आणि त्याच्यानंतर लवकर जाण्याचा प्रयत्न करायचा म्हटलं तरी घरातली कामं सध्या माझी आवरत नाही. आणि मग 5, 5:30, 6 वाजेपर्यंत जो वर्कआउट आहे तो कंप्लीट करतो. तिथून आला का मी माझ्या स्वयंपाकाला लागते आणि ते त्यांच्या शॉपमध्ये जातात. दिवसभरामध्ये मोबाईल वगैरे रिपेअरिंगला आलेले असतात, त्यामुळे त्यांचीही गडबड चालू होते. त्यामुळे दिवसभराचं झालेलं शूट त्याच्यामध्ये काय डिस्कशन करायचं किंवा नवीन आपल्याला काय शिकायचं आणि कुठल्याही प्रकारचं मला एडिटिंग जमत नाही किंवा काही नाही. त्यामुळं अजून आम्ही सर्व गोष्टींमध्ये नवीन आहे, स्वतःच सर्च करतोय, स्वतःच बघतोय, नवीन काय शिकायला भेटेल. नवीन ॲप जे आहे ते एडिटिंगसाठी ते घेतलेले आहेत. तर आणि संध्याकाळचं मग जेवण, भांडी, पुन्हा सर्व आवरेपर्यंत, आरवीचा भरवसपर्यंत आम्हाला करेक्ट झोपायला 1 तर वाजतात.
तर सकाळनंतर डायरेक्टली तुम्हाला मी आता भेटते. मधला टाईममध्ये काही शूट घेत बसले नाही, कारण माझं तिकडच कामं चालू होती, त्यामुळं तेवढा मला टाईमच भेटला नाही. आता टायमिंग झाले 7:45 वाजलेत आणि आता व्हिडिओ काढायला घेतली आहे. तर सोमवार होता म्हणून स्वयंपाकाची गडबड होती, म्हणून म्हटले पहिला स्वयंपाक आवरावा. एक तर <laughs> आज खूप जास्त थंडी वाजते आहे, आजच्या पावसाला खूपच थंडी आहे. तर आरवीला पण इथं अंथरुणामध्ये बसवली आहे. मी सुद्धा आल्याबरोबर स्वेटर घातलं, हवेने डोकं खूप दुखायला लागलं होतं. गोळी खाली, थोडासा आराम केला आणि त्याच्यानंतर आता स्वयंपाकाला घेतलंय. आरवीमुळे काय बोलते समजून येईना मला. तर आता इथे कुकर झालाय, भाजीसुद्धा घालून झाली आहे आणि आता शेवट आलाय चपाती करण्यावरती टायमिंग. तर इथं बाजार पण भरायचा आहे, बरीचशी कामं पेंडिंग आहेत, तर म्हटले पटकन आवरून घेते आणि त्याच्यानंतर मग पुढची कामं आवरायला मला सोपं जाईल. तर खूप जास्त डोकं उठलं होतं, म्हणजे आले थोडी गोळी खाली, थोडी नाही पूर्ण गोळी खाली, काय बोलते ते पण कळणं काही नाही. आणि चष्मा घातला, म्हणजे चष्म्यामुळे डोकं दुखत असेल तर थोडासा आराम केला आणि त्याच्यानंतर आता मग स्वयंपाकाला घेतलं आहे 7 वाजता. तर चला स्वयंपाक करते आणि त्याच्यानंतर तुमच्याशी बोलते. चलो.
रात्री झोपायला 1-1:30 वाजले की पुन्हा मग सकाळी जाग येत नाही, झोपच होत नाही आणि दिवसभर खूप दमल्यासारखं होतं, थकल्यासारखं होतं. तिथे गेल्यानंतर नॉनस्टॉप उभं राहावं लागतं, तिथले शूट घ्यावे लागतात, काही जर बोलायचं असेल तर समोर कॅमेरा फेस करावा लागतो. तर त्यामुळे ही सध्या माझं रुटीन खूप जास्त बिघडलं आहे. उठायला लेट होतं, त्यामुळं कामं वेळेत होत नाही. एवढंच नाही तर आरवीचं स्कूल चालू झालेलं आहे. दररोज असा विचार करते की तिचा एक टाईम का होईना तिला अभ्यास करायला लागला पाहिजे. आणि ट्युशन लावायचं म्हटलं ना तर मी थोडीशी कन्फ्यूज आहे, ट्युशनमध्ये लावू की नको. आणि त्यांचं असं आहे की लगेच तिला ट्युशनची गरज नाही, कारण काय होतं, ती येणार 3:30 वाजता स्कूलमध्ये, त्यानंतर ट्युशनचे टायमिंग असतात 4, 4:30, 5. तर त्यांचं असं आहे की लगेच तिला ट्युशनची गरज नाही, लगेच सगळ्या जबाबदाऱ्या नको, अजून थोडंसं तिचं तिला बालपण जगू दे, तो तू नॉर्मल नॉर्मल तिचा स्टडी घेऊ शकते. तर मी दररोज असा विचार करते की किती नाही म्हटलं तरी कमीत कमी 1 तास का होईना तिचा अभ्यास घ्यायचा, पण तसं पण मला शक्य होत नाही. एखादा दिवस तिचा अभ्यास घेते, एखादा दिवस नाही, म्हणजे कधी कधी 2-2, 2, 3-3 दिवस पण गॅप होतो. तर ट्युशन लावण्याविषयी मी थोडीशी कन्फ्यूज आहे, कारण एक लहान मुलांना प्रॉपर आराम हा सुद्धा गरजेचा असतो. आल्यानंतर तिकडनं येणार, जेवायला भरवणार वगैरे, मोस्टली 10-15 मिनटं तिला भेटणार, तर लगेच तिला ट्युशनला जाणार, तिथं 1-1.5 तास गुंतणार आणि आल्यानंतर पुन्हा मग तेच जेवण खावण झोपणं. त्यामुळं काय होतं, लहान मुलं वैतागतात सुद्धा, आजारी पडतात. तर त्यामुळं मग ट्युशन थोडीशी यावर्षी मी कॅन्सलच केली. आणि त्यांचं तर असं आहे की नाहीच, जोपर्यंत लहान गटांना आहे तोपर्यंत जास्त लोड द्यायचा नाही अभ्यासाचा. तिच्या हिशोबाने आपल्याला जेवढं जमेल तेवढं घरी करायचं, मुलांना जास्त प्रेशरमध्ये टाकायचं नाही. तर असं तर सकाळी जाताना थोडीशी ती मला बरी वाटली, पण दिवसभरातून घरी आल्यानंतर तिचा डोळासुद्धा उघडत नव्हता, एवढा जास्त तिला ताप भरलेला होता. त्यामुळे इथं ती माझ्यापुढे मी तिला घेऊन बसली होती. म्हटले पीठ सांडवते तर सांडू दे, कमीत कमी थोडीशी उठून बसेल अंथरुणातून. तर त्यामुळे इथं बघा तिने सर्व पीठ अंगावरती सांडून घेतलं होतं. अशा प्रकारे इथं माझ्या चपात्यासुद्धा झाल्या होत्या. आणि एक लहान मुलं आजारी असली ना की आपलं आपल्या कामावरती तेवढं पाहिजे तेवढं कॉन्सन्ट्रेट होत नाही. तर सध्या माझं तेच चाललेलं आहे की ती आजारी असल्यामुळं कुठंच जास्त माझं मन लागत नाही.
आरवी, हे काय केलं तू? काय केलं हे? हे बघ, सगळं खाली पीठ सांडवलंय, पॅन्टीवर सांडवलं. इकडे बघू. आरवी, आरवी, पप्पांना नाव सांगू आल्यानंतर सांगू? सर्व काम वाढून ठेवलं तू, बघ बरं. इथं आता डाळीला फोडणी. जळायला लागलं. आता माझा स्वयंपाक झालाय, हे पण आता उपवास सोडायला येतील.
कोणता? अरे तुझा फोन आहे ना, पप्पा उद्या बघतील. ती सेल इथंच आहे ना?
कोणता आरवीचा फोन हो?
तो असा मोठावाला आहे तो, आहे का नाही?
पप्पांका रिपेअर करायला दिलाय का?
हा.
तर आता स्वयंपाक झालाय, टायमिंग झालाय 9 वाजायला 10 मिनिट बाकी आहे. तोपर्यंत म्हटले आरवीने सर्व खाली पीठ सांडून त्यावरती पाणी सांडून इतका पसारा करून टाकलाय, चिकचिक करून टाकलंय. आ आणि काय तर त्यांचं असं चाललंय आरवीचा अभ्यास घे म्हणून. आरवीचा जो 4-5 दिवस झाले अभ्यासाला सुट्टी, स्कूलला सुट्टी. उद्या जाणार ना बाबू? हसू नको, स्कूलला जाणार ना उद्या? नको काय नको. आता थोडी थोडी बरी झाली ना, सर्दीच झाली फक्त तुला बाबू. हा
मम्मा घे ना.
हं? तुला घेते, पण मग मला पहिली काम आवरू दे. तर पहिले किचन वाटा साफ कर दे. तू किती खराब केलंय तिथं. काय होतं, गॅस खाली ॲक्च्युली बसून चपात्या केलेल्या माझ्या अंदाजे तरी चांगलं, कंटिन्यू उभं राहून कामं करण्यापेक्षा. पण गॅस खाली घेतली ना की खाली खूप राडा होतो. तर तसंच माझं काहीसं झाले, पाणी सांडले, त्यामध्ये चपात्यांच्या त्या डब्याला तेलाच्या डक्का लागून तेल. तर पहिलं ते आवरते, पहिला गॅस साफ खाली आहे तर साफ करून घेते ते येईपर्यंत, म्हणजे जेवण झाल्यानंतर ते काम सोपं पडेल.
आज ना मी मयुरीचा कॉट सेट वेअर करून गेले होते. म्हटले तिच्या ड्रेसला जर खराब थोडा जरी डाग लागला तर ती माझा जीव काढल, कारण मयुरीचं काम म्हटलं की खूप नीटनेटकं. आणि मी पहिला स्वेटर घातला, उठल्या उठल्या एकदम थंडी वाजून आली आणि नंतर मला खूप जास्त स्वयंपाक करताना गरम झालं म्हणून तो काढून बाजूला ठेवला. आणि आता इथे ॲप्रन घालून घेतलं होतं. बरेच दिवसानंतर ॲप्रन यूज करायला घेतलं. आणि आता इथं माझा स्वयंपाक झाल्यानंतर मी काय केलं, म्हटले खालीच गॅस साफ करून घ्यावी. वरती किचन ओटा तसाच क्लीन होता स्वयंपाकाला. शक्यतो मी आता गॅस खाली घेऊनच स्वयंपाक करते, कारण मला एवढा वेळ उभं राहून स्वयंपाक होत नाही. पण आहे ना, खाली गॅस घेतल्यामुळे ना खूप जास्त पसारा होतो. पण तरी पण शक्यतो माणसाने खाली जमिनीवर बसूनच स्वयंपाक करावा. का तर कंटिन्यू एवढा वेळ उभं राहून राहून सुद्धा आपल्या पायांना त्रास होऊ शकतो आणि मला स्वतःला होतो. पोटरी वगैरे म्हणतात ना, खूप जास्त गपगप करतात संध्याकाळच्या झोपताना. त्यामुळे मी आता चपात्या असतील तर खाली गॅस घेते, त्याच्यानंतरच करायला सुरुवात करते. तर खाली घेणार ते पण म्हटलं गॅस धुवायचा म्हटलं की पुन्हा खाली ओलं होणार, त्यामुळे पहिलं घासला आणि नंतर अशा प्रकारे किचन वाट्यावरती घेतलं. तर मी सांगितलं की सध्या सर्व कामं उलट होत होती. सोमवार होता, सकाळचं मला क्लिनिंग सर्व गोष्टी करायच्या होत्या, पण तेवढा पुरेसा टाईम माझ्याकडे नव्हता. माझ्याकडून फक्त नाश्ता, आरवीचा भरवणं, त्याच्यानंतर नॉर्मली घरातली जी छोटी मोठी कामं होती तीच झाली, पण बाकीची कामं काही झाली नाही. म्हणजे घरातली फरशी पुसणं, क्लिनिंग करणं, तर ते सर्व तसंच राहून गेलं. तर आता मी इथं भांडी घासायला घेतली होती. सर्व होईपर्यंत जेवण वगैरे झालं, भांडी क्लीन करून घेतली. आणि माझी एक सवय की जेवणा अगोदर जर मला थोडासा टाईम असेल तर मी किचन वाटा क्लीन करते. त्याच्यानंतर जी एक्स्ट्राची भांडी निघलेली आहे तर ती सुद्धा घासून घेते. जेणेकरून काय होतं, जेवण झाल्यानंतर बऱ्यापैकी आपला व्याप कमी होतो. जरी उशीर झाला तरी भांडी थोडी कमी पडतात. म्हणून मी शक्यतो हाच माझा प्रयत्न असतो की राहिलेल्या थोड्याशा वेळामध्ये का होईना झालेली एक्स्ट्राची सर्व भांडी घासून घ्यायची. तर सकाळी मला काही किचन वाटा साफ करायला वेळ भेटला नव्हता, त्याच्यानंतर बेसिंग साफ करायला वेळ भेटला नव्हता. आणि उपवासाच्या दिवशी आवर्जून मी ही कामं करते. म्हणजे काही क्लिनिंग करायची असेल, बेसिंग साफ करायचं असेल, नळ वगैरे घासायचे असतील तर ते करते. तर ते इथं मी सर्व क्लीन करून घेत होते. आणि त्याच्यानंतर फरशीसुद्धा पुसली नव्हती, त्यामुळे फरशीसुद्धा पुसायला घेतली होती. सकाळी माझी सर्व कामं तशीच पेंडिंग राहिलेली होती, तर ती सर्व, तर असा सर्व माझा गोंधळ चाललेला आहे. आणि त्यातल्या त्यातमध्ये ब्लॉगिंग करायला पण एवढा वेळ भेटत नाही.
जेव्हा वेळ भेटतो तेव्हा व्लॉगिंग करते. व्लॉगिंगचं एवढं काही स्पेसिफिक टाईम द्यायला लागतो त्याला असं काही नाही. जे माझं रेग्युलर लाईफमध्ये रुटीन चाललेलं आहे तर ते सर्व मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर आत्ता किती वाजले असतील माहिती आहे का? 10:30 10:45 वाजले असतील जेवण होईपर्यंत. सर्व भांडे किचन वाटा क्लीन केल्यानंतर. तर तेव्हा मी आता इथं फरशी पुसायला घेतली होती, जे माझं सकाळी काम असतं. तर सध्या माझा हाच प्रयत्न आहे की लवकर उठावं, वेळेत झोपावं. लवकर उठण्यासाठी मेन वेळेत झोपण्याचं गरजेचं असतं. वेळेत झोपून सकाळचं वेळेत उठून सकाळची कामं, जी कामं सकाळची आहे ती वेळेतच आवरून मग माझ्या कामाला पुढे जाणं. पण असं होत नाही आहे. मी खूप जास्त प्रयत्न करते. संध्याकाळचं किती लवकर झोपायचं म्हटलं तरी ते सुद्धा होत नाही. तर असं आता बघा किचन वाटा एकदम चकाचक क्लीन केला. इथं सर्व असं ठेवलेलं होतं. सकाळच्या घाई गडबडीमुळे किराणा आणलेला आहे तो सुद्धा ठेवला गेलेला नाही. त्याच्यानंतर मग घाईने पटकन लाल तिखटच संपलेलं आहे, तेलच संपलेलं आहे, म्हणजे काही नाही काही. आता तुम्ही पाहिलं की डाळीसुद्धा मी अशा पोळ्या भरून तशा थोड्याशा नॉर्मली फोडल्या. आताच्या डाळी बनवायची होती तेवढं काढून घेतलं. तर ही छोटे मोठे काम आहे ती सुद्धा माझी तशीच पेंडिंग आहे. म्हटलं आज आहे टाईम, टाईम म्हणण्यापेक्षा आज करूनच घ्यावं. तर असं तर इथं बाजूचा जे खिडकीच्या तिथला कडाप्पा आहे तर तो सुद्धा पुसून घेतला, तेलकट झालेला असतो. तर संध्याकाळी जवळजवळ 11:30पर्यंत जागून ही माझी मी सर्व जी काही कामं होती ती सर्व आवरून घेतली. जी कामं माझी सकाळची असतात ती मी सगळी संध्याकाळी उलट झालं आज सर्व माझं. हे डबे वगैरे पुसून क्लीन करून घेतले. काय होतं, आपण लवकर झोपलं ना आपला प्रॉपर तेवढा आराम होतो, त्यामुळे सकाळी वेळेत जाग येते. आणि तेच जर समजा टायमिंग थोडासा इकडे तिकडे 1-1.5 वाजता झोपलं म्हटलं तरी मग माणसाला बाबा आळस. मला तर झोप ही खूप महत्त्वाची वाटते. झोप माझी जर झाली नाही तर मला दिवसभर काहीच सुचत नाही, काहीच पूर्णपणे आळस कंटाळवाणा जातो. आणि तेच सध्या माझं होते. 1 वाजता, 1:30 वाजतात, कधी कधी तर 2 सुद्धा वाजतात व्हिडिओ शेअर डिस्कशन. तरी मी एडिटिंगसाठी आता एक मुलगा ठेवलेला आहे, तरी पण की कसं काढायचं, आजच्या शूट कसे आले, ह्या सर्व गोष्टींमध्ये खूप जास्त टाईम जातो माझा, म्हणून सर्व माझा गोंधळ उडालेला आहे. तर आता इथे हे डबेसुद्धा पुसून घेतले. वरचेवर ह्याच्यावरती हात फिरवला का तेवढी घासण्याची गरज लागत नाही. पिठाचे डबे घाईमध्ये खूप जास्त खराब होतात. आणि आता म्हटले हे मसाले वगैरे तर ते भरून घेते, कारण सकाळची जेव्हा मी नाश्ता बनवायला जाते तर खूप माझी गडबड गोंधळ होते. कधी हळदच नाही आहे डब्यामध्ये मसाल्याच्या, कधी लाल तिखटच नाही, तर डाळी बघायला गेलं की गडबडीच्या कामामध्ये हा सुद्धा माझा सगळा गोंधळ होतो. त्याच्यानंतर आता इथं म्हटले ही डाळ मिक्स करून ठेवावी. वरणासाठी तूर डाळ आणि मूग डाळ अशी मिक्स करून ठेवते, म्हणजे थोडंसं अंदाजाने तुरीच्या प्रमाणामध्ये मुगाची जी डाळ आहे तर थोडीशी कमीच टाकते. तर ते सुद्धा इथं सर्व व्यवस्थित भरून ठेवलं. आतापर्यंत मी बोलले माझ्या सर्व बिघडलेल्या रुटीनविषयी, पण आता थोडासा दुसऱ्या विषयाकडे वळू. म्हणजे त्या दिवशी मी व्हिडिओ पोस्ट केली होती की ज्याच्यावरती मी सांगितलं होतं की तुम्ही कशा प्रकारे काम मिळवू शकता किंवा काय नवीन वर्क सुरू केला मी, ह्या सर्व गोष्टी. तर त्याच्याविषयी काही डाऊट्स असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. इन्स्टावरती सुद्धा मला एक दोन जणींनी चौकशा केल्या, की म्हणजे बाबा कसं सुरू करायचं, काय करायचं. कारण मी म्हटले की नवीन नवीन मेन सर्वात मोठा टेन्शनचा विषय म्हटला तर स्टार्टअप कसा करावा हा असतो. तर जर तुमचे काही डाऊट्स असतील तर ते मी नक्कीच क्लिअर करेल. तर तुम्ही मला एकदा नक्की विचारत जावं, म्हणजे मी तसं तुम्हाला सांगत जाईल. सुरुवात तर करा, यश हळूहळू भेटेल. तर असं तर आता इथं माझं लास्ट एंडिंगचं काम राहिलं. पुसून जरी काढलं तरी मग मी इकडचं तिकडचं आवरता आवरता बराचसा छोटा मोठा कचरा पडलेला होता, तर तो सर्व क्लीन करून घेतला. आणि त्याच्यानंतर मग पुढे ह्यामधल्या टाईममध्ये आरवीला औषध देणं, ही छोटी मोठी कामं सर्वसुद्धा आवरली. तर तुमचे काही डाऊट्स असतील तर मला नक्की कमेंटमध्ये विचारा, ते मी सांगण्याचा कमेंटद्वारे किंवा पर्सनली इन्स्टाला. हा, आणि कमेंट असते की ताई इन्स्टावरती तुमच्या आयडीचं नाव काय आहे, तर पल्लवी लोणावळा म्हणून सर्च केलं की तुम्हाला भेटून जाईल माझी आयडी. कारण बऱ्याचशा वेळेस मी इन्स्टाविषयी बोलते तेव्हा मला हेच विचारलं जातं की तुमची इन्स्टा आयडी काय आहे. आणि काही प्रश्नांची उत्तरं जी अशी असतात की ती मला कमेंट देणं मध्ये देणं पॉसिबल, उत्तर देणं पॉसिबल नसतं. मग अशा वेळेस तुम्ही इंस्टाग्रामवरती बोला जावा, मी चेक करत असते. जर कोणी असं वाटलं की बाबा हे आपल्या सबस्क्रायबर फॅमिली पैकी कोणी आहे, शक्यतो मी लेडीज च्या ह्याच्याच कमेंट आहे, जे मेसेज असतात ते रीड करत असते आणि ॲक्सेप्ट करत असते, इतर नाही. तर तुम्ही तिथं मला विचारू शकता. पल्लवी लोणावळा ही माझी आयडी आहे. त्याच्यानंतर इथं ह्या फुलदाण्या छोट्या छोट्या मिशोवरनं मागवल्या, त्यासुद्धा क्लीन करून घेतल्या. त्यांना काय झाले, सध्याच्या ह्या वातावरणामुळे ना पावसाच्या बुरशी यायला लागली खालच्या लाकडाला, तर बरेच दिवस ते सुद्धा क्लीन करायचं होतं. तर असं झोपेपर्यंत माझी सर्व कामं आवरली. आणि आजची व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका नक्की.
तर आता टायमिंग झाला आहे 10:30 आणि आता माझं आवरले. आवरले म्हणण्यापेक्षा अजून आरवीला औषध द्यायचे आहेत, मला स्वतःला चेंज करायचं आहे आणि त्याच्यानंतर आवरलं म्हणायला मोकळी झाले. तर ह्या फुलदाण्या छान आहेत, पण त्यांना बुरशी यायला लागली. ॲक्च्युली त्यांची पण चुकी नाही, आमच्या घरामध्ये इतकी जास्त ओली ती ना नुसतं चिकचिक झाले सगळीकडे. ॲक्च्युली यावर्षी कागद टाकायला जमला नाही, तर त्यामुळं पाऊस लवकर चालू झाला आणि असं वाटलं मध्ये गॅप पडेल, पण पाऊस काही उघडलाच नाही, तर त्यामुळं पूर्ण घराला शेद येतो आहे. आणि मागेसुद्धा गटारीचे पाणी वगैरे तुंबले, ते त्यांना जायला जागा नाही. मग खालून जमीनसुद्धा ओल घेते, वरूनसुद्धा जो थेंब थेंब पडतात असे शेद आलेले, तर त्याच्यामुळं खूप उबट दमट वातावरण झालं आहे. तरी मी मला जेवढं शक्य होईल तेवढं क्लीन ठेवण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून घरामध्ये कुवट वास यायला नको. तर त्यांनी उपवास सोडला आणि ते पुन्हा शॉपमध्ये जाऊन मोबाईल एक होता अर्जंट, तो करतात ते 10:30 वाजले तरी. तर त्याचं कारण असं की उद्या म्हटलं बघू जमलं तर गोल्ड शॉपमध्ये जाऊ, कारण गोल्ड शॉपमध्ये आमचा अजून एवढा काही पाहिजे असा वर्कआउट झालेला नाही आहे. म्हटलं आपलं काम पण देणं गरजेचं आहे. काय होतं नवीन नवीन त्या लोकांना थोडंसं आपला विश्वास पटेपर्यंत बाबा काम करतील का किंवा काय, तर त्यांना काही दिलंच नाही आहे. त्या म्हटलं उद्या गोल्ड शॉपमध्ये जाऊ. आज तर इलेक्ट्रॉनिकचं झालं. आणि आता मी बोलत असताना जस्ट इन्स्टाला मला एका ताईचा मेसेज आला होता की, आणि तरी मी रिप्लाय दिला बाबा माझ्या कामात वेळ काढून. तर मी त्या परवा दिवशी जी व्हिडिओ अपलोड केली होती की ज्या कामा रिलेटेड, ज्यांनी पाहिली नसेल तर त्यांनी बघा व्हिडिओ, थोडीशी लाँग आहे. एखादी त्याच्यातल्या एखादीला जरी उपयोग झाला तरी मी म्हणेल चला माझं एवढं 20-30 मिनटं बोललेलं सार्थक झालं. तर तिचं असं होतं की मी स्टार्टिंग प्राईस किती सांगायची, आपण ओनरला बोलताना का ते सांगणार प्राईस आणि का आपण सांगणार, तर आपणच प्राईस सांगायची असती. पहिले थोडे कमीच सांगायचे. खूप जण मला असे म्हटले की बाबा तू खूप कमी सांगते मेहनत, म्हणजे माझ्या मिस्टरच म्हटले की पल्लवी तू खूप कमी सांगते मेहनत, आपली जेवढी मेहनत आहे तेवढं आपल्याला भेटत नाही. पण नवीन नवीन असताना थोडंसं कमी भेटलं तरी चालेल, एकदा आपलं ओळख झाली ना. आता बघा मी पहिल्यांदा कमी सांगितलं जे पहिले शॉप होतं तर तिथे, त्याच्यानंतर सेकंड ठिकाणी की मला म्हणायला झालं की बाबा मी हा एक पेज हँडल करते, मग थोडंसं वाढवलं. मग असं हळूहळू आपण आपल्यामध्ये ग्रोथ करू शकतो. पण स्टार्टिंगला थोडं कमीच सांगायचे आणि व्हिडिओचं एक लिमिट ठरवून द्यायचे की मी महिन्याचे तुम्हाला 10 व्हिडिओ देईल, 15 व्हिडिओ देईल, असं लिमिट ठरवून द्यायचं आणि त्या हिशोबाने त्या अकॉर्डिंग पैसे सांगायचे. तर असं, तर पुन्हा एकदा ती व्हिडिओ पाहायची असेल तर नक्की बघा, परवा दिवशी अपलोड केलेली आहे. तर चला बाय. आणि अजून आरवीला औषधं द्यायचे, ते बोलायला सुद्धा दम लागतोय. Bye, good night.